थेट जाऊयात जळगावमध्ये. गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर आज लाडक्या बाप्पाचं आगमन होतंय आणि घरोघरी लाडक्या बाप्पाच्या आगमनाचा उत्साह वेगळा पाहायला मिळतोय. दरम्यान विविध आरास देखावे तयार करून लाडक्या बाप्पाच्या आगमनाचा जल्लोषही साजरा केला जातोय. जळगावमध्ये घरोघरी सकाळपासूनच लाडक्या गणरायाची स्थापना केली जाते, त्यामुळे मोठा उत्साह हा घरोघरी पाहायला मिळतोय आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
आज गणेश चतुर्थीचा उत्साह हा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. खरं तर घराघरात जे आहे आज लाडक्या बाप्पाचं आगमन होत आहे आणि त्यामध्ये त्यामुळेच खरं तर प्रत्येकाच्या मनामध्ये मोठा एक उत्साह आहे. आपण बघतोय की प्रत्येक घराघरात आज लाडक्या बाप्पाची स्थापना केली जाते. लाडक्या बाप्पा बाप्पाचं आगमन झाल्यानंतर खरं तर लाडक्या बाप्पाला बसण्यासाठी विविध आसन असतील, देखावे असतील, हे देखील साकारले जातात. आता आपण या ठिकाणी बघतोय की या ठिकाणी खरं तर नारळाची अशी प्रतिकृती ही साकारण्यात आलेली आहे आणि या नारळाच्या प्रतिकृतीमध्ये खरं तर बाप्पा जे आहेत ते विराजमान झालेले आहेत आणि या लाडक्या बाप्पाचं पूजन, बा-, लाडक्या बाप्पाची स्थापना आणि प्रामुख्याने महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बाप्पाचे मोदक, अ, गोडधोड नैवेद्य अशा पद्धतीने खरं तर लाडक्या बाप्पाचं उत्साहात आज घरोघरी जे आहे ते स्वागत करण्यात आलेलं आहे, स्थापना करण्यात आली आहे आणि मोठा उत्साह जो आहे खरं तर प्रत्येक भाविकांमध्ये आज पाहायला मिळत आहे. अ, ज्या पद्धतीने खरं तर आपण बघतोय की आज प्रत्येकाला आतुरता असते ती गणरायाच्या आगमनाची. आज गणरायाचं आगमन आपल्या घरी झालेलं आहे, कसा उत्साह आहे?
आमच्याकडे दरवर्षाप्रमाणे गणपतीची स्थापना होत असते आणि आम्ही गणपती बाप्पाच्या येण्याचे खूप वाट आतुरतेने वाट बघत असतो. आणि गणपती गणपती आल्याने आमच्याकडे दहा दिवस खूप उत्साहाचं वातावरण असतं. येणारे नातेवाईक वगैरे शेजारी पाजारी आमच्याकडे येऊन त्याचा आनंद घेत असतात. आम्ही विविध दरवर्षी विविध प्रकारे उपक्रम राबवून आम्ही घरीसुद्धा घरगुती गणपती साजरा करीत असतो.
अ, खरं तर आपण बघतोय की आपण यावर्षी जे आहे या ठिकाणी नारळाची अशी प्रतिकृती साकारलेली आहे, कशी कल्पना सुचली आणि कशा पद्धतीचा उत्साह होता?
अ, नमस्कार. सर्वप्रथम गण गणेशोत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा आम्ही ही आ आरास जी साकार केलेली आहे त्याच्यामध्ये आम्ही नारळाची प्रतिकृती बनवली आहे. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा एक नवीन आम्हाला अ, जी डेकोरेशन असतं किंवा सजावट असते ते आम्हाला या ह्या माध्यमात करा स्वरूपात दाखवायची होती की बालगणेश आहे का गणपती आपल्या नारळातनं असं बाहेर आला आहे. कारण यावर्षी मला मुलगा झाल्यामुळे आम्ही ही अशी थीम अशी आम्हाला सुचली यावर्षी, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो आहे आणि हे डेकोरेशन आम्ही पूर्ण इको फ्रेंडली केलेलं आहे.
इको फ्रेंडली केलं.
अ, नक्कीच खरं तर प्रामुख्याने जे आहे पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी आणि पर्यावरणपूरक अशी गणपतीची मूर्ती असेल, अ, त्याचप्रमाणे पर्यावरणपूरक असे देखावे असतील, हे देखील प्रामुख्याने महत्त्वाचे आहे. आणि सोबतच या गणेशोत्सवाचा आणि गणेश चतुर्थीचा उत्साह जो आहे हा प्रत्येकाच्या मनामध्ये पाहायला मिळतोय. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.